मंगल मूर्ती. आपण पाहतोय सर्व महिला गोविंदा पथक, पाच नाका गोविंदा पथक, ट्रिपल एक्का आपण पाहणार आहोत. बहुतेक एक, दोन आणि तीन, चौथा थर आपण पाहतोय लावताना आपण पाहतोय. मी मगाशी सांगितलं की भरपूर मेहनत, भरपूर भरपूर कष्ट करावं लागतात. आपण पाहतोय ना, टाळ्यांचा आवाज एवढा जोरदार या ठिकाणी.
मित्रांनो, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. अर्थात श्री कानिफनाथ गोविंदा पथक मढाले. मित्रांनो, लक्षात घ्या, जो मुख्य रस्ता आहे त्या ठिकाणी अँब्युलन्स देखील उभी आहे. त्याच्या समोर अनेकांनी आपली वाहनं पार्क केलेली आहेत. प्लीज ती वाहनं बाजूला पार्क करून घ्या. प्लीज, खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गर्दी झालेली आहे. अँब्युलन्सच्या पुढे ज्या वाहनं पार्क केलेली आहेत ती वाहनं आपण योग्य त्या ठिकाणी पार्किंगमध्ये लावायची आहेत. कळकळीची विनंती असेल आपल्याला, प्लीज अँब्युलन्सच्या पुढे जी वाहनं आहेत ती आपण प्लीज आपण काढून घ्या, विनंती असेल आपल्याला.
तुमचा प्रतिनिधी त्या ठिकाणी बसलेला आहे का? आहे का? चला, तयार आहात ना? मी वेळ या ठिकाणी घेतोय. One, two, three.
सर्व अर्थात गोविंदा पथकांच्या माध्यमातून, रसिक प्रेक्षकांच्या माध्यमातून आपल्याला शुभेच्छा असतील. श्री कानिफनाथ गोविंदा पथक मढाळे. अर्थात उत्सव आनंदाचा, उत्सव दहीहंडीचा मात्र या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. शुभाशीर्वाद सगळ्यांचेच आपल्या पाठी आहेत. यशस्वी व्हावं हीच मात्र इच्छा आणि अपेक्षा मात्र या, या ठिकाणी आहे. सुरुवातीला आपण पाहिलं श्री दत्त गोविंदा पथक चंद्रे यांनी मात्र यशस्वी थर या ठिकाणी लावलं आणि आता मात्र श्री कानिफनाथ गोविंदा पथक मढाळे यशस्वी प्रयत्न मात्र या ठिकाणी करत असताना आपण पाहतोय. पुढील गोविंदा पथक आपण तयार करायचं आहे. पाच नाका गोविंदा पथक अलिबाग, आपण पुढील गोविंदा पथक आपण तयार करायचं आहे. सुंदर अर्थात यशस्वीतेच्या बाजूने या ठिकाणी गोविंदा पथक सरसावत असताना खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन. अर्थात या ठिकाणी श्री कानिफनाथ गोविंदा पथक मढाली एक चांगला प्रयत्न अर्थात त्यांच्या माध्यमातून आपण होत असताना पाहतो. अर्थात आमचे सामनाधिकारी रेफरी त्या ठिकाणी आहेत. महाराष्ट्र राज्याचे या ठिकाणी आमचे रेफरी या ठिकाणी आलेले आहेत. सर्व समिती या ठिकाणी उपस्थित झालेली आहे आणि त्यांच्याच माध्यमातून संपूर्ण परीक्षण तथा निरीक्षण त्या ठिकाणी मैदानावर होत असताना आपण पाहतोय.
टाळ्या वाजल्याच पाहिजे, टाळ्या वाजल्याच पाहिजे.
अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. खरोखर अप्रतिम. पहिला, दुसरा आणि तिसरी चिमुकली पाहतो आपण, जी सेफ्टी बेल्ट घालून वरती चढते, तिचं धैर्य पहा, तिचा आत्मविश्वास पहा कशा पद्धतीनं. टाळ्या वाजल्याच पाहिजे. वा, पहिल्याच त्या ठिकाणी मानवी थर आपण पाहतोय, महिला परफेक्ट वेळेमध्ये लावला जातोय. दोन्ही हात वरती गेले, टाळ्यांचा आवाज जोरदार. पहिली सलामी अप्रतिम आपण पाहायला मिळते.
गणपत बजाना काय तो बंद किया, काय तो बंद किया.
तयार, वन टू थ्री.
या ठिकाणी अर्थातच पाचनाका गोविंदा पथक व्यासपीठावर आलेला आहे. अर्थात बक्षीस वितरण होतोय. हे बक्षीस वितरण करण्यासाठी मी आदरणीय अंकितजी मुगेर आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम एकतीसशे रुपये त्यांना या ठिकाणी वितरित करायचं आहे. अर्थात पाचनाका गोविंदा पथक अलिबाग.
हो हो, जबरदस्त. वा, श्रीकृष्ण स्टाईल. हो, नो प्रॉब्लेम. हो हो, वा, यशस्वी, परफेक्ट टायमिंग आपण पाहतोय या ठिकाणी. जी सीडी आहे ती पण खूप चांगल्या पद्धतीने.
अर्थात महिला गोविंदा पथक आपण सगळ्यांनीच तिथे तयार करायचं आहे, कारण आता जवळपास पुढील गोविंदा पथक देखील आपल्याकडे तेवीस गोविंदा पथक पुरुषांचे आहे. त्यामुळे मध्ये कोणत्याही प्रकारचा वेळ जाऊ न देता आपण आपल्याला आम्हाला सहकार्य करायचं, आपल्याला सहकार्य, अलिबागकरांना आपण सहकार्य करायचं. सुंदर अशी सलामी आतापर्यंत आपण सगळेच गोविंदा पथकांच्या माध्यमातून यशस्वी सलामी देत असताना पाहिलं. सुरुवातीला श्रीदत्त गोविंदा पथक चेंढरे असेल, कानिफनाथ गोविंदा पथक मठाले असेल, पाचनाका गोविंदा पथक अलिबाग असेल, शिवसाई गोविंदा पथक पेढापळे असेल, तदनंतर जय हनुमान गोविंदा पथक भोनंग असेल आणि आता मात्र भिल्लेश्वर आपल्याला क्रेन पुरवणारे अर्थात सानवी मुवस चे मालक अर्थात अलोक कुमार अँड कंपनी यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. अर्थात मी आदरणीय दिलीप शेठ भोईर आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी अलोक कुमार अँड कंपनी यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
दादा जरा ते लाईट आहे ना, शार्पीची लाईट कमी करा जरा, पाठीमागे बोळावरती लागते. शार्पी बंद करा जरा प्लीज वरची तिरंगावाली शार्पी बंद करा ना उपरवाली. होय भाई, खरोखर अप्रतिम सुरेख.
पुढील गोविंदा पथक असेल गौरादेवी गोविंदा पथक शास्त्रीनगर, आपण तयार राहायचं आहे.
गावदेवी गोविंदा पथक गोठणपाडा. वा काय काय डान्स, बा दोन मिनिटं डान्स करायचा आहे. वा यशस्वी करून घ्या. थोडं पाठीमागे या सर, सर थोडं पाठीमागे या, त्यांना करू द्या सर, पाठीमागे या. चला वन टू थ्री.
त्यानंतर मरुवाई गोविंदा पथक मेटपाडा आपण तयार राहायचं आहे. मरुवाई गोविंदा पथक मेटपाडा आपण तयार राहायचं आहे. आणि त्याच्यानंतर गावदेवी गोविंदा पथक गोंधळपाडा आपण देखील तयार राहायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट असेल मरुवाई गोविंदा पथक मेटपाडा, त्याच्यानंतर होणारा गोविंदा पथक असेल गावदेवी गोविंदा पथक गोंधळपाडा, यांनी आपण तयार राहायचं आहे. सुंदर अशी सलामी आपण या ठिकाणी पाहतोय. अनेक चिमुरडे आपण या ठिकाणी अर्थात विजयी सलामी देत असताना पाहतो. निश्चितपणे एक सुंदर असं वातावरण पाहतोय. अनेक गोविंदा पथक या ठिकाणी मोठ्या गर्दीनं. हो हो, क्या बात आहे, जबरदस्त, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत आपल्या छोट्या गोविंदासाठी. जबरदस्त खेळ, अर्थात महाराष्ट्राचा खेळ, सन्मानाचा खेळ, आत्मसन्मानाचा खेळ. आपल्याला क्रेन पुरवणारे अर्थात सानवी मुव्हर्स चे मालक अर्थात अलोक कुमार अँड कंपनी यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. अर्थात मी आदरणीय दिलीप शेठ भोईर आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी अलोक कुमार अँड कंपनी यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
दादा जरा ते लाईट आहे ना, शार्पीची लाईट कमी करा जरा, पाठीमागे बोळावरती लागते. शार्पी बंद करा जरा प्लेनवरची, तिरंगावरची शार्पी बंद करा ना उपरवाली. होय भाई, खरोखर अप्रतिम सुरेख.
पुढील गोविंदा पथक असेल गौरादेवी गोविंदा पथक शास्त्रीनगर, आपण तयार राहायचं आहे.
गावदेवी गोविंदा पथक गोठणपाडा. वा काय काय डान्स, बा दोन मिनिटं डान्स करायचा आहे. वा यशस्वी.